चला नमस्कार सर्वांना, नमस्कार. चला जय हिंद सर्वांना. चला लाडकी बहीण संदर्भात अत्यंत महत्वाची अपडेट आली बघा. आता एक कमेंट आलेली आहे की पांढरं रेशन कार्ड लावायचं नाही. ज्यांच्याकडे पांढरं रेशन कार्ड आहे त्यांनी पांढरं रेशन कार्ड अजिबात लावायचं नाही. त्यांनी तिथं काय करायचं, तो उत्पन्नाचा दाखला काढायचा आहे. उत्पन्नाचा दाखला जो अडीच लाख रुपयाच्या आतमध्ये असावा. ठीक आहे का? चला ओके ओके चलो चलो ठीक आहे ठीक आहे. सर्वांचे सर्वांचे कमेंट घेतोय, काळजी करू नका अजिबात. महत्वाचं तीन हजार रुपये जे पहिला हप्ता आला नाहीये त्यांच्यासाठी महत्वाचं आहे. ठीक आहे, आणि ज्यांना आला आहे त्यांना सुद्धा महत्वाचे अपडेट आहे. आता दोन्हीसाठी अत्यंत अत्यंत महत्वाचे अपडेट. तुमचा पहिला हप्ता आलाय त्यांना सुद्धा दुसरा हप्ता येणार आहे, आणि ज्यांना अजून पहिला हप्ताच आला नाहीये त्यांच्यासाठी सुद्धा महत्वाचे अपडेट आहे की या दिवशी तुमच्या अकाउंटवर जे आहे ते पैसे येणार आहे. आता अकाउंट नंबर आहे तो फक्त तुम्हाला आधार लिंक आहे का चेक करणं अत्यंत अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, चला तर बघूया त्या ठिकाणी तुमचा तीन हजार रुपयाचा जो हप्ता आहे तो कुणाला मिळाला नाहीये. ठीक आहे, चला आणि तुम्ही सर्वजण कमेंट सुद्धा करा. जर तुम्हाला हप्ता त्या ठिकाणी मिळाला नसेल तर त्याचं कारण मी तुम्हाला सांगतोय, परंतु एकही तुमचं कारण त्यात नसेल, संपूर्ण करेक्ट असेल तरीही तुम्हाला त्या ठिकाणी एक रुपयाही आला नसेल, मेसेज सुद्धा आला नाहीये किंवा कॉल सुद्धा आला नसेल अधिकारी लोकांकडून, तरी सुद्धा तुमच्यासाठी अत्यंत महत्वाची. ओके, चला सर्वजण एवढे लाईव्ह असताना लाईक पटकन दिशी लाईक करून द्यायचं. आता पहिला हप्ता इथे दिला तुम्हाला, हा पहिला हप्ता आलाय ज्यांनी फॉर्म एक जुलैला भरला होता आणि त्यांचा फॉर्म जुलै महिन्यातच अप्रूव्ह झाला होता. त्याच्यानंतर ज्यांनी फॉर्म एकतीस जुलैच्या आतमध्ये भरला होता आणि साधारणतः जुलै महिन्यामध्येच ज्यांचा फॉर्म अप्रूव्ह झाला होता त्या सर्व ताईंना पैसे त्यांच्या अकाउंटवर आलेले आहेत तीन हजार रुपये. ठीक आहे, आणि यांना पुन्हा तुमच्या सोबतच आता ज्या महिलांना साडेचार हजार रुपये येणार आहे सप्टेंबर महिन्यामध्ये, त्या यांना सुद्धा तुमच्या सोबत दीड हजार रुपये येणार आहे. ठीक आहे, हा आता प्रश्न आहे तुमचा, सर त्यांचं जाऊ द्या, त्यांना पैसे आलेले आहेत, आता आमचं घ्या की आम्हाला पहिला हप्ता अजून आला नाही तर कधीपर्यंत येणार आहे. बघा, ज्या महिलांचे फॉर्म जुलै महिन्यामध्ये पात्र झालेले आहेत, अप्रूव्हल झालेले आहेत, त्यांनाच या महिन्याच्या एंडिंग पर्यंत म्हणजे साधारणतः सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस आणि एकतीस ऑगस्ट या चार ते पाच दिवसामध्ये तुम्हाला पैसे तुमच्या अकाउंटवर येऊन जातील, तुमच्या खात्यात येऊन जातील. फक्त तुमचं आधार सीडिंग करेक्ट आहे का ते एकदा तुम्हाला सर्वांना चेक करायचंय आणि त्याच अकाउंटवर तुम्हाला पैसे येणार. तिथं तुमचा अकाउंट नंबर चुकू द्या, बँकेचं नाव चुकू द्या, I F C code चुकू द्या, तारीख चुकू द्या, काही फरक पडणार नाही. ठीक आहे, चला.
पैसे आले नाही त्याच्यासाठीच आलोय मी राठोड, तुमचे पैसे आले नाही म्हणूनच आलोय, तुमचे पैसे येणार आहे. जर तुमचा फॉर्म जुलै महिन्यात पात्र झाला असेल, अप्रुव्हल झाला असेल तर तुम्हाला याच महिन्यामध्ये तीन हजार रुपये मिळणार आहेत. आणि ज्या महिलेचा फॉर्म एक ऑगस्ट महिन्यामध्ये पात्र झाला आहे त्या महिलेला जे पैसे भेटणार आहे तर ते सप्टेंबर महिन्यात एकंदरीत चार हजार पाचशे रुपये मिळणार आहे. ज्या कुठल्या महिला राहिल्या ज्यांचा फॉर्म त्या ठिकाणी अजूनही अप्रुव्हल झालेला नाहीये, ज्यांचा फॉर्म अजून पेंडिंग आहे, काहीचे फॉर्म रिजेक्ट केलेले आहेत, काहीचे फॉर्म रिसबमिट म्हणून आलेले आहे, त्यांना त्यांच्यासह ज्यांचे फॉर्म ऑगस्ट महिन्यात अप्रुव्हल झालेत त्यांना या सर्व महिलांना तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येणार आहेत. आणि ज्या माता भगिनींना आता तीन हजार रुपये आलेत त्यांना सुद्धा यांच्याच सोबत एक दीड हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहेत. खाते जे सध्या आले ते, आणि ज्यांना आलं नाहीये तर तुमचं अजूनही आधार सीडिंग झालं नसेल, आधार सीडिंग इनॲक्टिव्ह असेल, ऍक्टिव्ह झालं नसेल तर त्या ताईंनी काय करायचं आहे, पोस्टाचं ऑनलाईन अकाउंट आहे I B B P म्हणजे इंडियन पोस्ट पेमेंट बँक हे अकाउंट खोलायचंय. साधारणतः दोन दिवसामध्ये ते अकाउंट आधार सीडिंग होतंय, मी अनेक वेळा तुम्हाला सांगतोय. आणि त्यावेळेस तुम्हाला पैसे जे पाठवणार आहे सरकार तर तुमच्या खात्यामध्ये येऊन जातील. ठीक आहे, चला आता एक कमेंट आहे, त्यांचं म्हणणं आहे तिथं ही जी कमेंट आहे काय म्हणणं आहे की पांढरं रेशन कार्ड, तर तुम्हाला पांढरं रेशन कार्ड अजिबात चालत नाही, लक्षात असतं, पांढरं रेशन कार्ड चालत नाहीये. सर फॉर्म रिसबमिट झाला आहे आणि स्टेटस काय सबोर्ड आहे, स्टेटस काय एकदा कमेंट करा. स्वप्नील व्यवस्थित सांगत नाही तुम्ही. चला कमेंट, मी आता पोस्टात खातं खोललं आहे तर मग आता कधी पडतील पैसे? संतोष मोरे, खातं खुललंय का पोस्टामध्ये? अप्रूव्ह झालं जे खातं आहे ते ऍक्टिव्ह झालंय का? साधारणतः दोन ते चार दिवस लागतात, एकदा चेक करा. सर आमची कमेंट घ्या, विकास काकडे घेतोय तुमची कमेंट, काळजी करू नका. सर फॉर्म अप्रुव्हल अभी तक नहीं हुआ है. चला फॉर्म अप्रुव्हल होऊन जाईल तुमचा, सर्वांचाच होणार आहे. अजून जे आहे पोर्टलवरचे साधारणतः एक चाळीस टक्के फॉर्म राहिले, कालपर्यंत पन्नास टक्के होते, आज चाळीस टक्केवर आलेला आहे, चाळीस टक्के अजून फॉर्म बाकी आहेत. सर मला आता आले आहे नऊ वाजता पैसे. ओके, उर्मिला गवई आहे ज्यांनी कमेंट केले आहे की सर मला आता नऊ वाजता पैसे आहेत. बघा पाहिलं का ताईनो दादांनो, एक कमेंट आहे ज्यांचं नाव उर्मिला गवई आहे, ज्यांनी कमेंट केली की सर मला आता नऊ वाजता पैसे आलेले आहेत. आता यांना पैसे सरकारने आज पाठवले का बाबांनो? अजिबात पाठवले नाही. सरकारने कधी पैसे पाठवले? चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्ट, सोळा ऑगस्ट आणि सतरा ऑगस्ट या चार दिवसात पैसे पाठवले. तर त्यांचं अकाउंट जे आहे आधार केलं असेल त्यांनी आधार लिंक, परंतु ऍक्टिव्ह झालं नसेल.
ऍक्टिव्ह झालं की लगेच त्यांना आता नऊ वाजता पैसे आलेले आहेत. साधारणतः आता दीड तासाच्या अगोदर त्यांना पैसे येऊन गेलेले आहेत. तसंही तुमचे पैसे आले नसतील तर तुम्हाला सुद्धा पैसे येतील. जसे आता या उर्मिला ताईचे पैसे आलेले, तुमचे सुद्धा पैसे येतील. ताईंनो दादांनो, एकदा आधार सीडिंग चेक करून घ्या. अजूनही तुम्हाला अनेक वेळा सांगितलं की जी संख्या आहे पंधरा सोळा लाखापर्यंत होती, आता कमी झालेली आहे. दहा लाखापर्यंत अशा महिला अजून आहेत की ज्यांचं आधार सीडिंग अजून झालं नाहीये. पैसे पाठवले सरकारने त्यांच्या खात्यात, परंतु आधार सीडिंग न केल्यामुळे पैसे त्यांना अजून मिळाले नाही. माझा फॉर्म इंटरव्ह्यू मध्ये आहे ज्योत्स्ना म्हात्रे, तर होईल. इंटरव्ह्यू वाले, पेंडिंग वाले फॉर्म आता पात्र व्हायला सुरुवात झाली होतील. तुमचा सुद्धा नंबर लागेल, काळजी करू नका. चला welcome तुमचं गवई. चला सर, आठ ऑगस्टला अप्रूव्हल झाला आहे, हुआ है, आठ अगस्त को अप्रूवल हुआ है, बीस अगस्त को डीबीटी आधार सीडिंग ऍक्टिव्ह हुआ है. तो पैसा कब तक, बघा तुम्हाला जो पैसे मिळणार आहेत तर सप्टेंबर महिन्यात चार हजार पाचशे रुपये तुमच्या खात्यात येतील. सर आमची घेतो कमेंट, सर्वांच्या कमेंट घेतोय, काळजी करू नका, अशी कोणच राहणार नाहीये ताई नाही दादांनो, सर्वांच्या कमेंट. फक्त तुम्ही एक काम करा, आपला हा व्हिडिओ आहे या व्हिडिओला लाईक करा पटकन दिशी. अजून तुम्ही आपल्या चॅनल नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल ताईंनो दादांनो, तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून द्या, ठीक आहे. हा, आणि तुम्ही तुमचे जे काही व्हॉट्सअपचे ग्रुप असतील त्या सर्व ग्रुपला शेअर करा. सर वेबसाईटवर फॉर्म भरला आहे, त्यावरचा फोन नंबर चुकला आहे, एडिट करता येईल का? बघा बागल फोन नंबरला सध्या एडिटचं ऑप्शन नाही येणार तुम्हाला. जर तुम्हाला तुमचा फॉर्म मध्ये काही चूक असेल तर मग ज्यावेळेस रिसबमिट ऑप्शन येईल ना त्यावेळेस तुम्ही एडिट करू शकणार. सध्याच्याला एडिटचं ऑप्शन नाहीये आणि सध्या एडिट करू शकणार नाहीये. जर असेल तर एडिट करू शकता, परंतु शक्यता सध्या एडिट ऑप्शन येत नाहीये. Omkar S M S pending दाखवतो, एस एम एस पेंडिंगचा काही फरक नाही पडत. बघा ज्यांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते परंतु एस एम एस पेंडिंग दाखवतो तर त्यांना सुद्धा पैसे तीन हजार त्यांच्या खात्यात आलेले आहेत. माझा हप्ता आला नाही सर, ते सेंट्रल बँक खात्यात आले नाही. चला एक उर्मिला शेळके आहेत, यांनी सुद्धा कमेंट केली की तुमचा हप्ता आला नाहीये सेंट्रल बँक खात्यात. बघा एकदा बँकेत चेक करा किंवा तुमचं आधार सीडिंग ऍक्टिव्ह आहे का चेक करा. इनऍक्टिव्ह आणि ऍक्टिव्ह मध्ये फरक, इनऍक्टिव्ह असेल पैसे येणार नाही, त्याला ऍक्टिव्ह करण्यासाठी पुन्हा आधार सीडिंग करायचे असते, करून घ्या एकदा. आणि झाले असेल तर वेट करा, या महिन्याच्या शेवटपर्यंत तुमचा नंबर लागणार आहे, काळजी करू नका. सर्वजण हा व्हिडिओ पहा, याला लाईक करा, जे का तुमचे व्हॉट्सअपचे नंबर असतात, व्हॉट्सअपचे ग्रुप असतात, सर्वांवर शेअर करा. हा बजरंग मोहिते, पासबुकचं जे ऑप्शन होतं तर ते अगोदर नव्हतं बरं का, आता नव्याने पासबुकचं ऑप्शन आलेलं आहे, म्हणून आता तुम्हाला रिसबमिट आलंय. त्या रिसबमिटला काय करायचं, रिसबमिट करताना पेन्सिलचं आयकॉन आहे, ते पेन्सिलचं आयकॉन क्लिक करायचं. तिथं पासबुक सोबत जे काय आधार लिंक, आधार तुमचा आहे एकदा चेक करून घ्यायचं. आधारच्या दोन्ही बाजू लावलेत का, त्या लावून द्या नसेल दिल्या तर, आणि पासबुक सुद्धा लावून द्या.
उर्मिला भाले आहे, पुन्हा दुसरी त्यांची कमेंट आहे, सर आज अर्ज मंजूर झालाय, पैसे कधी मिळणार वीस तारखेला? आज नाही मिळणार पैसे तुम्हाला, सप्टेंबर मध्ये एकतीस तारखेला तुम्हाला मिळणार नाहीत, तुम्हाला सप्टेंबर महिन्यामध्ये चार हजार पाचशे. परंतु ज्यांचे फॉर्म जुलै महिन्यात अप्रूव्ह झाले आणि त्यांना पैसे नाही मिळाले त्यांनाच या महिन्याच्या एक सत्तावीस ते तीसच्या दरम्यान, एकतीसच्या दरम्यान तुम्हाला राहिलेले पैसे तुमच्या खात्यात येऊन जातील. मला अजून तीन हजार नाही आले, अप्रूव्हल आहे, आधार पण ऍक्टिव्ह आहे. अजून म्हणजे काय? ठीक आहे ठीक आहे, म्हणजे तीन हजार आलेच नाहीये. ओके ठीक आहे, येऊन जाते, काळजी करू नका, येऊन जातील. ऑगस्ट मध्ये अप्रूव्हल झाला असेल तर सप्टेंबर मध्ये पैसे मिळतील. चला अमोल, तिथं बघा तुम्हाला एडिटचं ऑप्शन आलंय की चेक करा. आधार कार्डची आणि शाळा सोडण्याच्या दाखल्यावर जन्मतारीख वेगळी आहे तर फॉर्म अपलोड होईल का? सुनील शक्यतो आहे, सुनील वाघमोडे फॉर्म तुमचा अपात्र होईल शक्यतो. ठीक आहे, त्याच्यासाठी काय करा, रहिवासी प्रमाणपत्र काढून घ्या. संगीता चव्हाण आहे, चार ऑगस्टला फॉर्म अप्रूव्हल झाला आहे पण अजून पैसे आले नाहीयेत. बघा ऑगस्ट, मी तेच तुम्हाला म्हणतोय, ज्या महिलांचे फॉर्म हे ऑगस्ट महिन्यामध्ये अप्रूव्हल झाले त्यांना साधारणतः एक सप्टेंबर महिन्यामध्ये चार हजार पाचशे रुपये मिळणार आहेत. आणि स्वतः राज्याचे गृहमंत्री, राज्याचे मुख्यमंत्री यांनी सुद्धा काय केलेले, घोषणा केलेली आहे की ज्या महिलेचे अजून राहिले आहेत त्यांना साडेचार हजार रुपये पुढच्या महिन्यामध्ये मिळणार आहे. सरसकट साडेचार हजार पुढच्या महिन्यात मिळणार आहे. दुसरा हप्ता शैलेश तायडे ज्या या महिन्याच्या एंडिंग पर्यंत मिळणार आहे, पण तो दुसरा हप्ता कोणासाठी आहे? ज्यांना अजून पैसे सरकारने पाठवले नाहीत त्यांच्यासाठी. ज्यांना ऑलरेडी तीन हजार आले त्यांचा हप्ता जो आहे तो पुढच्या महिन्यात सप्टेंबर मध्ये मिळणार आहे, त्यांना दीड हजार रुपये. आणि ज्यांचे फॉर्म साधारणतः ऑगस्टच्या एक थोडस दहा तारीख ऑगस्ट ते आतापर्यंत जे मंजूर झाले ना, या सर्वांना साडेचार हजार रुपये पुढच्या महिन्यात सप्टेंबर मध्ये मिळतील. चला सर, फॉर्म रिसबमिट म्हणत आहे, हा फॉर्म पुन्हा भरता येईल का? नाहीतर आधार सबमिट म्हणत आहे. बघा उषा रिसबमिट म्हणताय, तिथं कारण चेक करा, पेन्सिल आयकॉन आहे क्लिक करा, एकदा कारण बघा नेमकं तुम्हाला रिसबमिट कशामुळे होतंय. आता रिसबमिट ऑप्शन पुन्हा आले बघा, ज्याने वेबसाईटवर सुरुवातीला फॉर्म भरलाय ना त्याला आधार कार्ड अपडेट करायला ऑप्शन नव्हतं, दुसरं पासबुकचं सुद्धा ऑप्शन नव्हतं. तर हे तीन डॉक्युमेंट, एक आधार कार्ड पहिली बाजू, दुसरी बाजू आणि त्याचबरोबर तुमचं पासबुकचं सुद्धा अपलोड करायचं आहे. आता नव्याने पुन्हा त्यांनी काय केलंय त्यामध्ये अपडेट केलेलं आहे. ठीक, सर अप्लिकेशन वरून फॉर्म भरला होता, फॉर्म रिजेक्ट झाला आहे, फॉर्म रिजेक्ट झालाय का? सेकंड टाइम एडिटचा ऑप्शन मिळेल का आणि कधी मिळेल? बघा बालाजी, त्या संदर्भात अजून काही अपडेट नाहीये, आले की तुमच्यापर्यंत नक्की देईन, काळजी करू नका. सर माझी कमेंट घ्या प्लीज. ओके घेतोय तुमची, मनीषा घेतोय घेतोय.
सर मग दत्तात्रय माझी सर्वांच्या कमेंट घेतो, एक मिनिट. अपलोड म्हणून फॉर्म झाला आहे, आधार लिंक केला आहे, तरी पण पैसे आले नाहीत. रणजित जाधव, मी आता काय सांगितले, ज्यांचे जुलै महिन्यात अप्रूव्ह झालेत पैसे आले नाहीये. बघा आता अजून एक उर्मिला गवई ताई होती, त्यांनी कमेंट केली की मला आज नऊ वाजता तीन तीन हजार रुपये आले. तसे तुम्हाला जर सरकारने पाठवले असतील, आधार लिंक करून घ्या, पैसे येतील. परंतु जर पाठवलेच नसतील तर पैसे येणार नाहीत. पैसे तुम्हाला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत येतील. आणि राहिला प्रश्न, तुमचा फॉर्म जर ऑगस्ट महिन्याच्या साधारणतः एक दहा तारखेच्या नंतर अप्रूव्ह झाला असेल तर सप्टेंबर मध्ये तुम्हाला साडेचार हजार रुपये एकंदरीत देऊन जातील. ठीक आहे, चला कमेंट करा सर्वजण, तुमच्या सर्वांच्या कमेंटला उत्तर द्यायला काळजी करू नका अजिबात. त्याचबरोबर हा आपला व्हिडिओ आहे, सर्वजण या व्हिडिओला लाईक करून द्या, पटकन दिवशी लाईक करून द्या. बघा या ठिकाणी जर पाहिलं असेल तुम्ही तर तुमची तारीख सुद्धा वाढवलेली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेची जी शेवटची तारीख आहे ती तीस सप्टेंबर केलेली आहे. आता तीस सप्टेंबर पर्यंत तुम्ही फॉर्म भरू शकणार आहात. किती? तीस सप्टेंबर. त्याच्यानंतर आता मुख्यमंत्र्यांनी घोषणा केलेली आहे, जशी तुमची लाडकी बहीण आहे तशाच प्रकारे आता लाडका शेतकरी योजना येणार आहे. आणि साधारणतः प्रति शेतकऱ्याला एक तीन हजार रुपये देण्याचं त्यांचं असेल. अजून रक्कम किती आहे, फॉर्म कसा भरायचा आहे, त्याचा जी आर आला नाही, त्याचं प्रसिद्धी पत्रक आलं नाही, एक दोन दिवसामध्ये येईल. जसं लाडकी बहीण आहे त्याच प्रकारे लाडका शेतकरी योजना सुद्धा तुमचे असणार आहे. काळजी करू नका, जे शेतकरी आहेत त्या सर्व बांधवांना हे पैसे मिळणार आहे. आणि आपल्या चॅनलला याच माध्यमातून तुम्हाला संपूर्ण माहिती दिली जाणार आहे, त्याच्यामुळे चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि सर्व माता भगिनींना शेअर करा. ठीक आहे. त्याच्यानंतर इथे बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या घोषणेनंतर जर पाहिलं असेल तुम्ही तर एक आनंदाची लाट आहे. कशामुळे आहे रे बाबांनो? कारण तुम्हाला तीन हजारासह आता पुढचे सुद्धा पैसे मिळणार आहे. पात्र महिलांना निधी हस्तांतर करण्यास सुरुवात झालेली आहे. मग एकंदरीत पाहिलं ऑगस्ट महिन्याचे तीन हजार रुपये जमा करण्यात आले आहेत. बघा जुलैच्या खात्यात जुलै आणि ऑगस्ट ऑगस्ट मध्ये साधारणतः एक पाच ऑगस्ट सहा ऑगस्ट पर्यंत, म्हणजे दहा ऑगस्टच्या आतमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले त्यांचे पैसे जमा झालेले आहेत. पण काहीचे पैसे आधार सीडिंग नसल्यामुळे तुमच्या खात्यात येत नाहीयेत. त्यामुळे जे कोणाचे अर्ज अजूनही पेंडिंग असेल, इंटरव्ह्यू असेल, त्यांना सुद्धा पैसे एकंदरीत या महिन्याच्या शेवटी मिळतात. आणि टोटल जर पाहिलं असेल एक चौदा ऑगस्ट ते साधारणतः एक सतरा ऑगस्ट या दरम्यान जे पैसे पाठवले तुमच्या खात्यात, एकंदरीत फॉर्म जर म्हटलं तर एक कोटी छप्पन्न लाख एकसष्ट हजार दोनशे एक महिलांनी तिथं नोंदणी केली होती आणि त्यातले एक कोटी सात लाख महिलांना चौदा ते सतरा या दरम्यान काय केलेलं आहे, पैसे सरकारने पाठवलेले आहे. तुमचं महत्वाचं आधार कार्ड आहे ते बँकेला लिंक करणं गरजेचं आहे, तरच तुम्हाला पैसे येणार आहेत, अन्यथा तुमच्या खात्यामध्ये पैसे इथं येणार नाहीत. आणि बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला चेक करायचे. बँक सीडिंग स्टेटस मध्ये तुमची कुठली बँक आहे ती बँक ऍक्टिव्ह असणं अत्यंत गरजेचं आहे. स्टेटस तुमचं काय असलं पाहिजे, ऍक्टिव्ह. इनऍक्टिव्ह असेल तर तुम्हाला पैसे तुमच्या खात्यामध्ये ताईंनो दादांनो येणार अजिबात नाही. दिसतंय का? बँक सीडिंग स्टेटस तुमचं ऍक्टिव्ह असणं अत्यंत गरजेचं आहे. ठीक आहे, चला काळजी करू नका.
जे काय तुमचे पैसे राहील सर्व ताईंना दादांना तुम्हाला पैसे सर्वांना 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 येऊन जातील. ओके, चला सर्वजण व्हिडिओ लाईक करा, पटकन दिवशी लाईक करून द्या, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अजिबात एवढे जण तुम्ही लाईव्ह असतानाही लाईक करत नाहीत, पटकन दिवशी लाईक करून द्यायचं दादांनो ताईंनो. चला, पंधरा दिवसापासून तुमचा फॉर्म पेंडिंग आहे, तुमचे फॉर्म सुद्धा तिथं इंटरव्ह्यू मध्ये येतील, अपलोड होतील, काळजी करू नका. फक्त चला लाईक करून द्या पटकन दिवशी. सर्वजण आहेत ताईंनो दादांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. तीन हजार रुपये जे आले नाहीये या महिन्याच्या सत्तावीस तारखेपासून ते एकतीस तारखेपर्यंत तुमच्या खात्यात येतील आणि राहिलेल्या महिलांना साडेचार हजार रुपये पुढच्या महिन्यात तुमच्या खात्यात येतील. ओके, चला सर्वांना नाईट ताईंनो दादांनो, आपण भेटूया.